एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
याराना सिनेमातील अमिताभ बच्चनचे हे गाणं आहे. तुम्हाला वाटत असेल कुठल्या तरी खाजगी कार्यक्रमातील हे चित्र आहे, पण नाही. हे ठिकाण आहे नांदेड जिल्ह्यातील उमरीचे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकाऱ्याचे कार्यालय. हे गाणं गातायत ते खुद्द तहसीलदार प्रशांत थोरात. निरोप समारंभाच्या कार्यक्रमात गाणे गाण्याचा मोह त्यांच्या अंगलट आलाय.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना कभी न पाए. तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
थोरात हे उमरी येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होते. नुकतीच त्यांची बदली लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे झाली होती. उमरी येथे आठ ऑगस्टला त्यांच्यासाठी निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सोशल मीडियावर हा व्हिडिओची पोस्ट व्हायरल झाली. यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. महसूल मंत्र्यांच्या आदेशावरून विभागीय आयुक्तांनी तहसीलदारांवर निलंबनाची कारवाई केली. महसूल मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना कडक इशारा दिला. अशा प्रकारे अधिकाऱ्यांचं निलंबन होण्याची राज्यातील ही पहिलीच वेळ आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडियाचा वापर करण्याबाबत नवे मार्गदर्शक नियम नुकतेच जाहीर केले आहेत. डिजिटल युगात सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर व्हावा आणि शासकीय यंत्रणेची विश्वासार्हता अबाधित राहावी यासाठी नियमावली करण्यात आली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.